नमस्कार, मी पूजा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आपल्याला आज बनवायची आहे छान अशी तुरीच्या सोल्याची चटणी. चला तर मग बनवूयात. गॅसवर आपण ठेवलेला आहे तवा. आता तवा गरम झाल्यानंतर आपण घेऊयात छान असे तुरीचे सोले टाकून. आपला तवा छान असा गरम झालेला आहे. आता आपण टाकूयात तुरीचे सोले. छान असे तुरीचे सोल्यांना घेऊयात भाजून भाजून घेऊयात छान तुरीच्या सोल्यांना. सोनेरी रंग येईपर्यंत सोल्यांना घेऊयात छान असं भाजून. थोडेसे आपण टाकूयात तेल. छान असं आपण तेल घेतलेलं आहे टाकून. आता सोले छान असे आपले भाजलेले आहे सोनेरी रंग येईपर्यंत. आता आपण सोल्यांना घेऊयात काढून. सोले आपण घेतलेले आहेत काढून. आता मिरचीला घेऊयात छान भाजून. छान अशी मिरची आपली भाजत आहे. आता मिरचीला थोडीशी टाकूयात तेल. सोनेरी रंग येईपर्यंत मिरची छान आपली भाजलेली आहे. आता घेऊ टाकून लसणच्या पाकळ्या. लसणच्या पाकळ्यांना पण छान असं घेऊयात परतून. आणि मिरची घेऊयात, मिरची लसणच्या पाकळ्या घेऊयात छान अशा काढून. असं आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे प्लेटमध्ये काढून. आता मिक्सरला घेऊयात फिरून. छान असं मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे काढून. आता घेऊयात टाकून थोडेसे जिरे आणि कोथिंबीर पण घेऊयात मिक्सरला टाकून आणि छान असं घेऊयात फिरून. मीठ घेऊयात टाकून. अशी छान आपली चटणी झालेली आहे मस्त अशी काढून. आता घेऊयात आपण परतून. छान आपण तवा घेतलेला आहे गॅसवर ठेवून. आता त्यामध्ये आपण टाकलेलं आहे तेल. आता तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये घेऊयात छान अशी मोहरी टाकून. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता टाकूयात मोहरी. मोहरी झाली आपली तडतड. आता टाकूयात कांदा. घेऊत आता टाकून कांदा. कांद्याला छान आपण घेऊयात परतून. छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपला कांदा परतलेला आहे. छान असा आपला कांदा परतलेला आहे. आता घेऊयात आपण टाकून अशी पेस्ट केलेली मस्त अशी चटणी आणि घेऊयात कांद्यामध्ये छान अशी परतून. छान अशी आपली चटणी मस्त आपण मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण दोन मिनिट ठेवूयात झाकण आणि दोन मिनिटानंतर वाफ आल्यानंतर झाकण घेऊयात काढून.
दोन मिनिट आपण ठेवूयात झाकण. अशी छान आपल्या चटणीला अशी मस्त वाफ आलेली आहे. घेऊयात आता थोडीशी वरतून कोथिंबीर टाकून आणि छान कोथिंबीर घेऊयात सर्व चटणीमध्ये मिक्स करून. अशी आपली एकदम छान झालेली आहे बघा, बेस्ट चमचमीत मस्त झालेली आपली सोल्याची चटणी तयार. या पद्धतीने सोल्याची चटणी एकदा नक्कीच करून बघा. अशी आपण छान भाकरी आणि चटणी घेतलेली आहे बघा, एकदम बेस्ट अशी भाकरीसोबत सोल्याची चटणी एकदम मस्त लागते, एकदम भन्नाट लागते. त्यामुळे सोल्याची चटणी भाकरीसोबत एक वेळ नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंटमध्ये नक्की कळवा आपल्या सोल्याच्या चटणीची रेसिपी कशी वाटली तुम्हाला. बाय.